आपल्या किरणोत्सवाच्या सात दिवसाच्या अ, नियोजनामध्ये पहिल्या दिवशी ज्या पद्धतीनं किरणोत्सव अ, देवीच्या अ, गुडघ्यापर्यंत किरणं आली होती, त्याच पद्धतीनं आज सातव्या दिवशी अ, किरणं अतिशय चांगल्या प्रकारतेनं अ, देवीच्या च- चेहऱ्यापर्यंत पोचली आहेत. पाच वाजून एक मिनिटानं अ, गरुड मंडपाच्या चबुतऱ्यावर आलेली किरणं ही पाच वाजून एकोणतीस मिनिटानं गणपती मंदिरापर्यंत आली. पाच वाजून तेहतीस मिनिटानं ही अ, पितळी उमऱ्यापर्यंत आली. पाच वाजून एकोणचाळीस मिनिटानं ही किरणं चांदीच्या उमऱ्यावर गेली आणि अ, पाच वाजून बेचाळीस मिनिटानं ही अ, देवीच्या अ, म्हणजे संगमरवरी उमऱ्याच्या वर देवीच्या चरणापर्यंत आली. साधारण पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटानं ही खांद्यावरून देवीच्या चेहऱ्यापर्यंत गेली आणि आठ पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत आपल्याला हा किरणोत्सवाचा अ, सोहळा अनुभवता आला. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हा किरणोत्सवाचा सातव्या दिवशीचा सोहळा अ, पूर्ण देवीच्या अ, चेहऱ्यापर्यंत किरणं पोचल्यामुळं अतिशय उत्तमरित्या पार पडलेला आहे.